नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वेगवेगळ्या प्रकारे जादूटोणा करून कुटुंबाला त्रास देण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार नाशिकच्या कलानगर परिसरात घडला. या प्रकरणी पोलिसांनी अधिक माहिती देताना सांगितले की, नोव्हेंबर 2025 ते 29 जानेवारी 2026 या कालावधीत संशयित आरोपी आकाश दिनकर साळवे यांनी फिर्यादी शामराव छगनराव बिरारी आणि त्यांच्या कुटुंबियांवर जादूटोणा करून वारंवार त्रास दिला. आरोपीने नुकसान पोहोचवण्याच्या उद्देशाने तांदूळ, सुपाऱ्या, तेजपत्र, टाचणी टोचलेली लिंब ही सामग्री बिरारी यांच्या घरासमोर तसेच दुकानासमोर टाकल्याचे समोर आले आहे. या प्रकारामुळे त्रस्त झालेल्या बिरारी यांनी आकाश साळवे विरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीची दखल घेत पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
म्हसरूळ परिसरातील एक नागरिक त्यांच्या घरासमोर आणि दुकानासमोर एक आकाश साळवे नावाचा एक मखमलाबादमधील युवक आहे. तो नोव्हेंबर 2024 पासून मंतरलेले तांदूळ, सुपारी, नावं लिहिलेले तेजपत्त्याची पानं आणि टाचण्या टोचलेले लिंबू अशा वस्तू वेळोवेळी तो टाकत होता. त्यांना CCTV फुटेजमध्ये तो इसम या ठिकाणी लिंबू वगैरे टाकताना त्यांना दिसला आणि त्यानुसार त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली. सदर फिर्यादीनुसार आम्ही गुन्हा नोंद क्रमांक 41/2026 म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कलम 3(2) अंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात आकाश याला आम्ही अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेतली होती. सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. तर माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकमध्ये जो नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही गुन्हेगारी नष्ट करण्याची जी आमची मोहीम आहे, त्या मोहिमेमध्ये फक्त बॉडी ऑफेन्सचेच क्रिमिनल नाही, तर आम्ही अशा अनिष्ट प्रथा आणि जादूटोणा करणारे क्रिमिनललाही आम्ही या ठिकाणी सोडलेलं नाही आहे. गुन्हा करणारा तो गुन्हेगार कोणी असो, तो गुन्हेगारच आहे आणि त्याला आम्ही कायद्याच्या बालेकिल्ल्यात सोडणार नाही. तर लोकांनीही या विज्ञान युगामध्ये अशा अनिष्ट प्रथांना भाळू नये आणि जादूटोण्यासारखे, मुटकरणीसारखे प्रकार या ठिकाणी करू नयेत, कारण तो कायद्याने तर गंभीर गुन्हा आहेच, पण तो एक सामाजिक गुन्हा देखील आहे. त्यामुळं परिसरातील नागरिकांनी कुणीही अशा जादूटोण्यासारख्या प्रथांना बळी पडू नये, असं पोलिसांतर्फे आमचं आव्हान आहे.